शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
NASHIK पश्चिम विधानसभेच्या लोकप्रिय कार्यसम्राट आमदार सौ सीमाताई महेशजी हिरे यांनी प्रभाग क्रमांक 24 मधील हनुमान चौक हनुमान मंदिर येथे स्थानिक रहिवाशांच्या मागणीनुसार आमदार सौ सीमाताई महेशजी हिरे यांनी 20 लाख आमदार निधी देऊन सुसज्ज डोम उभारणी करणे या कामी आज सीमाताई हिरे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व कुदळ मारून उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपस्थित सर्वांनी अहमदाबाद विमान दुर्घटनेत अपघाती मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण केली. यावेळी आयोजकांकडून आलेल्या सर्व मान्यवरांचे शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका कल्पना चुंबळे, प्रवीण बंटी तिडमे, अर्चना दिंडोरकर, राहुल गणोरे, प्रवीण मोरे, जगन अण्णा पाटील, राहुल निर्भवणे, रवी पाटील, राजेंद्र जडे, प्रवीण सोनवणे, महेंद्र पाटील, पिंटू काळे, रोहन कानकाटे, संतोष कुलकर्णी, भारती आहेर, राजपूत सर, मंगेश माळी यांच्यासह मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक उपस्थित होते.
विचारत होतं की किती दिवसापासून आहे, तर जवळपास 83 साली हे मंदिर अस्तित्वात आलेलं आहे आणि विविध कार्यक्रम या सभागृहात संपन्न होत असतात. अतिशय पावित्र्य आणि प्रसन्न वातावरण आपण या मंदिराचं सर्वांनी ठेवलेलं आहे आणि इथे बऱ्याच उपक्रम किंवा अनेक कार्यक्रमांकरता आपल्याला अजूनही डोमची आवश्यकता होती. त्याकरता आज जवळपास 20 लाखाचा निधी इथे देऊन आपल्या या सभागृहाच्या वरती एक फॅब्रिकेशनचा डोम इथे बांधण्यात येणार आहे. आता तिथे ज्या आमच्या योगाच्या भगिनी आलेल्या आहेत, बऱ्याच जणांनी सांगितलं की त्यांना पण योगाचे क्लासेस असतात किंवा मग भजनी मंडळ असेल, अशा विविध कार्यक्रमांकरता आपल्याला हा डोम खूप उपयोगी होणार आहे. आपण बघतो की मंदिर असल्यानंतर इथे बरेच भाविक येत असतात, दर्शनाला येत असतात आणि त्यामुळे जर काही ॲक्टिव्हिटी घ्यायची असेल, म्हणजे योगासारखे असेल, हास्य क्लब असेल किंवा भजन असेल, ते आपल्याला करण्यात बाधा येते. त्यामुळे स्वतंत्र डोम हा आपल्याला आवश्यकता होती. तर इतर आपल्या बाजूच्या गार्डनमध्येच, उद्यानामध्येच आपण योगा करत असतो, तरी देखील तिथेसुद्धा आपल्याला सभागृह हे बांधायचं आहे. हे सुद्धा मी आपल्याला सांगते की पुढच्या काळात तिथेही आपण सभा.
त्यांनी आज ती पूर्ण केली आहे. त्यांची मी सर्व प्रभागाच्या वतीने पहिले आभार मानतो. व ताईंचं आपण बघू की ताईंनी आतापर्यंत प्रभाग 24 मध्ये मी कायम प्रत्येक ह्याच्यात सांगतो की ताईंनी आतापर्यंत प्रभाग 24 मध्ये जेवढा निधी दिलाय, मला नाही वाटत बाकी कुठल्या प्रभागात एवढा निधी दिला असेल. म्हणजे भरपूरसे असे कामं ताईंनी आपण जे सांगू ते मंजूर करून दिले आहेत नागरिकांनी सांगितल्यावर. तर ताईंचे मी खरंच मनस्वी आभार मानतो. व ताई, आपण आता नगरविकासमधून सुद्धा हा समोरचा एक रस्ता आहे, हा कॉन्क्रीट करतोय. त्यानंतर एक राहुल भाऊंच्या इथला जो रस्ता आहे तो पण कॉन्क्रीट करतोय आणि सिद्धेश्वर मंदिराचा, असे तिन्ही रस्ते आपण ते पण कॉन्क्रीट करतोय. तर आज जे काही सीमाताईंनी आपल्या गेल्या 15 वर्षापासून मागे आपल्या मंडळाच्या लोकांनी पण मला सांगितलं होतं, पण त्यावेळेस काही त्याला निधी उपलब्ध झाला नाही, पण ताईंनी ती मागणी पूर्ण केली, त्याबद्दल परत एकदा आभार मानतो. व इथे उपस्थित सर्व माता भगिनी, सर्व ज्येष्ठगण, बालगोपाळ, आपण सर्व इथे उपस्थित झाला त्याबद्दल परत एकदा सगळ्यांचे आभार मानतो. व सीमाताई, असंच आमच्या प्रभागावर जो काही आता निधी लागेल तो आणखी जास्तीत जास्त निधी तुम्ही द्यावा की त्याच्यातून सर्व विकास म्हणजे हा प्रभागाचा आहे व पूर्ण नाशिकला वाटेल असं काम आम्ही इथे उभं करू. त्यासाठी आता इथे चुंबेताई आहेत, राहुलदादा आहेत, समोर जगन अण्णा आहेत, सगळेच म्हणजे उपस्थित आपले राहुल भाऊ आहेत, सर्व जे म्हणजे आमचे मोठे बंधू आहेत, सगळेच इथे बसलेले आहेत. तर मी सगळ्यांचे परत एकदा आभार मानतो. व ताई, आणखी जो काही निधी लागेल, आम्ही गोविंदनगरमध्ये सुद्धा काही रस्ते आपल्याला कॉन्क्रीट करायचे, तर त्यासाठी सुद्धा तुम्ही आम्हाला निधी द्यावा अशी विनंती करतो.
योगाचे क्लास घ्यायचे असतील त्या सगळ्यांना त्याच्यासाठी त्याचा उपयोग होणार आहे. आणि आपल्या सीमाताईंचं सांगायचं झालं तर महाराष्ट्रातून जेवढ्या महिला आमदार निवडून आल्या त्याच्यामध्ये सर्वात जास्त मतांनी ताई ह्या निवडून आलेल्या आहे आणि आपण त्यांना निवडून दिलेलं आहे. ते आमदारच नाही तर आपण इथून पुढे त्यांना मंत्री म्हणून पण पाहावं असं माझी पण इच्छा आहे. आणि आपल्या सर्वांची पण हनुमानचरणी मी प्रार्थना करते का ताईंना मंत्रिपद एकदा तरी भेटलं पाहिजे आणि ताई आपल्या पाठी अशाच कायम असल्या पाहिजे आणि जे काही कामं आम्ही सांगू ते पण ताईंकडून झाले पाहिजे, एवढं मी ताईंना विनंती करते आणि माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
Team news today Nashik.